नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुडूस देवघर टॅक्सी चालक मालक संघटनेकडून खड्डेभरो अभियान. कुडूस ते देवघर हा रस्ता नेहमीच वर्दळीचा असतो, कारण या रस्त्यादरम्यान अनेक शाळा, महाविद्यालय व कॉलेज असून हजारोच्या संख्येने विद्यार्थी ये जा करत असतात. तसेच या रस्त्यावर अनेक अवजड वाहने सुद्धा चालत असतात. या रस्त्यावर सध्या मोठे खड्डे पडले असून याकडे लोकप्रतिनिधी अथवा अधिकारी आंदोलन करूनही लक्ष देत नाहीत असा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. हा रस्ता वाहन चालण्यायोग्य व्हावा यासाठी तात्पुरते खड्डे भरण्याचा प्रयत्न या रस्त्यावर चालत असलेल्या टॅक्सी रिक्षा चालकांनी मिळून केला आहे, जेणेकरून कोणतीही जीवितहानी किंवा अनुचित प्रकार घडू नये. तर अभियंता घोलप यांच्याशी संपर्क साधला असता रस्त्यावरील खड्डे भरायचं टेंडर प्रोसेसमध्ये आहे व लवकरच खड्डे भरले जातील असे म्हणाले. तर स्थानिक ग्रामस्थांनी श्रमदानातून खड्डे भरल्यानंतर ठेकेदार त्याचं बिल काढून घेतात अशी शंका बुधावली गावचे पोलीस पाटील यांनी व्यक्त केली आहे. त्याची चौकशी व्हावी ही मागणी पाटील यांनी केली आहे. वार्ताहर IndiaNews twenty-eight साठी वाडा ब्युरो किरण दुबारे.
कडक बातमी होती हो का?
आज कुडूस देवघर रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत आणि ते तुम्ही स्वतः भरतायत, यामागचं कारण काय आहे?
तर जाणारे येणारे प्रवासी आहेत त्यांना खूप त्रास होतोय. रस्त्यावरती धूळ, मोटरसायकलवाल्यांना त्रास होतोय. या सर्व कॉन्ट्रॅक्टरला आम्ही सांगून, सरकारी कर्मचाऱ्यांना पण कंप्लेंट करून सांगून काही काही याचा विचार काही केला नाही. म्हणून आम्ही स्वखर्चाने देवघर चालक मालक संघटना या सर्व मिळून आम्ही स्वखर्चाने रस्ता बनवत आहे. या देवघर कुडूस रोडवरती देवघरमध्ये चार पाच कॉलेज, हायस्कूल या सर्व शाळेचे विद्यार्थी जा हे करतात. याच्यावरती अपघात नाही होऊ म्हणून वारंवार कॉन्ट्रॅक्टरला सांगून सुद्धा या रस्त्याचा काही सुधारणा होत नाही. तर देवघर कुडूसचे चालक मालक संघटना हे स्व खर्चाने खड्ड्यांचे काम सुरू आहे.
या कुडूस देवघर रस्त्यासाठी कोण जबाबदार आहे?
या कुडूस देवघर रस्त्यासाठी मला वाटतं वारंवार आंदोलनं झाली. आता पण आठ दहा दिवसापूर्वी पण एक आंदोलन झालं. या रस्त्यासाठी ठेकेदार नेमलेले आहेत, जे पहिल्यापासून पाच वर्ष झाले त्याचा ठेका त्यांच्याकडे आहे, संदीप गणोरे, हर्षद गंधे. आणि मेन म्हणजे याचा एकही कुठल्या प- पक्षाचं म्हणजे याचा लक्ष देत नाही. हा अभियंता म्हणजे जे इंजिनियर आहेत घोलप, हे तर उलटे सुलटे उत्तर देतात. अ, मला वाटते पावसाळ्यात आम्ही स- अ, एक चार पाच गावातल्या सर्व नागरिकांनी मिळून अ, खड्डे बुजवले होते. आता ह्या ट- टॅक्सी म्हणजे आपले जे डेली चालतात फेरीवाले त्यांच्याकडून हे आता स्वतःच्या खर्चाने किंवा स्वतःच्या ह्याच्याने खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. प्रशासनाला तर जाग येतच नाही, प्रशासन तर झोपलेलं आहे. आपले आपले आमदार खासदार त्यांना काहीच पडलेलं नाही आहे. पण माझं म्हणणं एकच आहे की इथे ज्या चार गावातून लोक ये जा करतात, शाळेतली मुलं आहेत, कोणी नोकरीला जातं, माझ्यासारखा रोज मला चार फेऱ्या कराव्या लागतात, असे भरपूर अन- असंख्य लोक येत जा करत असतात. पण इथे कोणाला काहीच पडलेलं नाही. अ, लोकप्रतिनिधी म्हणजे जे आपल्या आपल्याकडे जिल्हा परिषदवाले असतील, पंचायत समितीवाले असतील, हे पण सगळे झोपलेले आहेत, यांना काहीच पडलेलं नाही. फक्त इलेक्शन आले की अ, पार्ट्या द्यायच्या, लोकांना पैसे द्यायचे, दारू पाजायची आणि मतं मिळवायची, हेच काम मी प- या सात वर्षात बघत आलेलो आहे. सातत्याने पाठपुरावा करून सुद्धा एकही लोकप्रतिनिधी किंवा लोकल इथला कुठला अ, कार्यकर्ता पुढे येऊन या रस्त्याबद्दल कोणीच काही बोलत नाही. पण याला जबाबदार जे ठेकेदार आहेत आणि त्यांना इंजिनियरला एवढी तरी जाब विचारण्याची त्यांची ताकद नाही का, असं मला वाटतंय. धन्यवाद. त्यासाठी नेहमी आम्हाला सहकार्य लाभलंय वैभव हरड, वैभव विलास हरड नेहमी आम्हाला जे सी बी किंवा डंपर अवेलेबल करून देतात. मागच्या वेळेस पण त्यांनी अं, मला वाटते पूर्ण दिवसभर आम्हाला जे सी बी दिला होता. आता यावेळेस अं, विनोद अं, पाटील देवघर यांनी, ओम साईराम यांनी यावेळेस अं, पुन्हा एकदा जे सी बी दिलेला आहे. आणि आता बघू खदानवाल्यांनी काय देतात का, त्याच्यातून खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. यांचे पुन्हा आभारी मानतो, म्हणजे सर्व अ, लोकांकडून किंवा या अ, चालक मालक संघटनेकडून आभार व्यक्त करतो.